घरामधलं कुठलंच कार्य मार्गी लागत नसेल, अडथळे येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरातल्या व्यक्तींचं एकमेकांशी पटत नसेल, घरात वारंवार आजारपणं असतील, सणावाराला कायम घरात भांडणं असणं, ही सगळी पितृदोष याची लक्षणं आहेत. आज आपण पितृदोषावर काही सामान्य उपाय पाहूया. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे पिंडदान. नित्यमासिक, त्रैमासिक, षष्मासिक आणि सांवत्सरिक जलतर्पण. नरकयातना सहन करणाऱ्या पितरांचा जलतर्पणामुळे उद्धार होतो असं मानलं जातं. तर जलतर्पणाचे प्रकार काय आहेत ते आता आपण पाहूया. सगळ्यात पहिला प्रकार म्हणजे देवतर्पण करताना बोटांच्या पुढच्या भागाकडून जल सोडा. आणि दुसरा प्रकार म्हणजे गुरु ऋषी यांना रवीचे बोट म्हणजेच अनामिका व करंगळी यांच्या मुळातून जलतर्पण करावे. गुरुचं बोट म्हणजेच तर्जनी व अंगठा यांच्यावरून पितरांना तर्पण करावे. पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दान. तर दानांचे काय प्रकार आहेत ते पाहूया. सगळ्यात पहिलं म्हणजे दशदाने वस्तू म्हणजेच गाय, भूमी, तीळ, सोने, तूप, वस्त्र, धान्य, रुपये, गूळ, मीठ या वस्तू गरजूंना सत्पात्रीस द्याव्यात. पुढचं म्हणजे अष्टदाने. शिधा, जलाने भरलेला कुंभ, गाय, वस्त्र, भूमी, शय्या, छत्र, आसन गरजूंना दान द्यावे. उपदानं कोणती कोणती आहेत? तर अन्न, जलकुंभ, चामडीची पात्रदाने, कमंडलू, छत्र, वस्त्र, काठी, लोखंडाचा मोठा दंड, शेगडी, दिवा, तीळ, विडा, चंदन आणि फुलमाला. पडदाने कोणते कोणते आहेत ते पाहूया. आसन, चामडी, जोडे, छत्र किंवा छत्री, अंगठी, कमंडलू, जानवे, तूप, वस्त्र, भोजन किंवा भोजन बनवण्यासाठी भांडी इत्यादी दान करा. आपल्या मातापित्यांची मनोभावे सेवा करावी. विधिवत श्रेष्ठतेनं जर का हवनविधी करावा तर हवनविधीच्या वेळी पितरांना आपण जे द्रव्य देतो त्याला कव्य म्हणतात. हवनाच्या सांगतेवेळी पितर आपली समस्या व प्रार्थना स्वीकारतात. अशा प्रकारे अग्नीच्या माध्यमातून यमासहित आपले सर्व ज्ञात अज्ञात पितर तृप्त होऊन पुढील सद्गतीस मार्गस्थ होतात. तर पितृसूक्ताचं हवन व पठण सुद्धा आपण करावं. याशिवाय कुंडलीवरूनही काही नेमके उपाय हे आपल्याला सांगता येत असतात. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.